अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ, मंत्र, स्तोत्र सिद्ध करण्यासाठी, श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि माता पार्वतीला आपल्या घराकडे प्रसन्न करण्यासाठी श्रावणातील प्रत्येक मंगळवार अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. अशा 5 वस्तू, ज्या वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही रात्री झोपताना तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमचं जे बिघडलेलं भाग्य आहे ते पूर्ववत होईल. कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल. तुमचं जे काही आयुष्य आहे ते संपूर्ण आयुष्य तुमचं बदलून जाईल. मनात असणाऱ्या प्रत्येक इच्छेची पूर्तता होईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. बघा, 5 पैकी 1, 2, 3 शक्य असतील तर 5, शक्य नसतील तर या 5 पैकी एक तरी वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत, तुमच्याजवळ ठेवायची आहे. आता सगळ्यात पहिली जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, सगळ्यात पहिली वस्तू, <clears throat> रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाताय, 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता, कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, छोटंसं कापड नसेल तुमच्याकडे, कागद असेल तुमच्याकडे, कागद घेतला तरीही चालेल. कापड किंवा कागद जे काही तुम्ही घेतलेलं आहे ते तुम्हाला देवघराच्या समोर, जिथे माता लक्ष्मीचं फोटो, माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र काहीही चालेल, फक्त देवघरात माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला हे लाल कापड किंवा तो कागद ठेवायचा आहे आणि त्या कापडावर किंवा कागदावर तुम्हाला मोजून 7 लवंगा ठेवायच्या आहेत. फूलवाल्या अख्ख्या असणाऱ्या 7 लवंगा. 7ही लवंगा ठेवत असताना तुम्हाला त्या सुगंधी अत्तरामध्ये मिक्स करायच्या आहेत. घरात गुलाब अत्तर आहे, हिना अत्तर आहे, मोगरा, चमेली, कुठलंही अत्तर असेल ते अत्तर थोडंसं लवंगाला स्प्रेड करा आणि त्या कागदावर ठेवा. पुन्हा दुसरी लवंग पुन्हा अत्तरात स्प्रेड करा, पुन्हा त्या कागदावर. अशा 7च्या 7ही लवंगा एक एक करत आपल्याला अभिमंत्रित करत त्या कागदावर ठेवायच्या आहेत. कापड किंवा कागद जे काही असेल त्याची पुडी किंवा छान पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ही पुडी किंवा पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला 3 वेळा माता लक्ष्मीचं जे श्रीसुक्तम आहे हे श्रीसुक्तम म्हणायचं आहे. फलश्रुती नाही म्हटली तरीही चालेल, फक्त 3 वेळा श्रीसुक्तम म्हणा. श्रीसुक्तम नाही तर महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. त्याच्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत त्या देवघरातून उचलायच्या आहेत आणि रात्री तुम्ही जिथे झोपता तिथे तुमच्या उशीखाली तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. सकाळी उठलात, अंघोळ वगैरे झाली, कामासाठी बाहेर पडताय किंवा व्यवसाय उद्योग जे काही आहे तिथे जाताय, तर ह्या लवंगा ज्या आहेत त्या बेड खालून काढायच्या, गादी खालून काढायच्या, आपल्या पॉकेटात किंवा आपल्या जवळ ठेवायच्या. दिवसा त्या आपल्या जवळ ठेवायच्या आणि जेव्हा तुम्ही रात्री घरी याल तेव्हा त्या उशीखाली ठेवायच्या. जवळपास 21 दिवस ह्या लवंगा तुम्ही रोज रात्री उशीखाली आणि रोज दिवसा सोबत ठेवल्या तर तुमचं जे बिघडलेलं भाग्य आहे ते पूर्ववत होईल, नशीब बदलून जाईल, इच्छा पूर्ण होईल आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कायम राहील. पैशांची प्रत्येक अडचण तुमची सुटत जाईल. सगळ्यांनाच माहीत आहे लवंग ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, जी शुक्रग्रहाशी संबंधित आहे. ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्या आयुष्यात आर्थिक लाभ हा बक्कळ असतो. <clears throat> आता तुम्हाला मी दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हळकुंड. आपल्यापैकी प्रत्येक घरामध्ये हळकुंड आवर्जून असतं. ज्यांच्याकडे आहे अवेलेबल आत्ता यावेळी त्यांनी काय करायचं, छान एक हळकुंड घ्यायचं. ठीक आहे. रात्री झोपण्यापूर्वी, आज मंगळवारी रात्री झोपण्यापूर्वी जे हळकुंड आपण घेतलेलं आहे ते थोडंसं पाण्यात बुडवायचं. घरामध्ये जे पाणी असतं साधं पिण्याचं, या पाण्यामध्ये ते हळकुंड बुडवायचं. बेडवर, देवघराच्या समोर, घरातील ईशान्य दिशेला, उत्तर दिशेला, जिथे शांत निवांत वाटतं अशा ठिकाणी छान बसायचं, मांडी घालून छान बसायचं. जे हळकुंड घेतलेलं आहे ते पाण्यात बुडवायचं आणि आपला हा जो उजवा हात आहे, आपला हा जो उजवा हात आहे, उजव्या हाताचा हा जो उंचवटा आहे, जो शुक्राचा कारक मानला जातो, या उंचवट्यावरती हे हळकुंड जे आहे ते घासायचं. 5 मिनटं हे हळकुंड घासायचं आणि 5 मिनटं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बघा, हळकुंड 5 मिनटं पाण्यात बुडवून इथे घासायचं आणि 5 मिनटं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. हा मंत्र जप करून झाला, 5 मिनटं तुमचे पूर्ण झाले, हळकुंड इथे घासून झालं की त्याच्यानंतर बघा हात आपला धुवायचा नाही, रात्रभर हा हात असाच ठेवायचा. त्याला हळद लागेल असं काही नाही, कारण हळकुंडातून घासल्यानंतर खूप हळद येणार नाही, थोडासा नॉर्मल पिवळा होऊ शकतो किंवा पाणी जे काही असेल, पण त्यानंतर हात धुवायचा नाही. रात्रभर हा हात असाच ठेवून तुम्हाला झोपायचा आहे. आणि जे हळकुंड आहे हे हळकुंड एखाद्या कागदात, सफेद किंवा कुठल्याही रंगाच्या कागदात बांधून ते रात्री, म्हणजे काळा कागद सोडून किंवा काळं कापड सोडून कुठल्याही कापडात किंवा कागदात बांधून ते उशीखाली ठेवायचं आहे. हे हळकुंड जवळपास 1.25 महिना आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. रोज रात्री, आज मंगळवारपासून, श्रावणातील मंगळवारपासून रोज रात्री ते हातावर घासायचं, रोज रात्री, आणि हात तसाच ठेवून झोपायचं रोज. ही क्रिया रोज तुम्ही 1 महिना 1.25 महिना केली, तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठलीच आर्थिक अडचण येणार नाही.
कितीही दारिद्र्य असेल, कितीही गरिबी असेल तर ते कुठेतरी संपत जाईल. कर्ज खूप जास्त असेल तर ते कुठेतरी कमी होत जाईल. पैशांच्या वाटा मोकळ्या होत जातील, इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि तुमची कितीही कितीही कठीण असणारी इच्छा ज्यात सतत अडथळे येत होते तर ती इच्छासुद्धा पूर्ण होईल. बघा, शुक्राचा कारक असणारा हा भाग आणि हळद जी लक्ष्मीला प्रिय आहे, हळदसुद्धा शुक्राची कारक आहे, गुरुला विशेष प्रिय आहे. जेव्हा तुम्ही इथे या भागात हळदीचं घर्षण करून भगवान श्री हरी विष्णूचं स्मरण कराल तशी लक्ष्मी खेचून येईल. जेव्हा 1.25 महिना तुम्ही ही क्रिया रोज कराल तेव्हा त्या 1.25 महिन्यात एकदा तरी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येऊन ती स्थिर होईल, तुमच्यावरती खुश होईल, तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुमची धनाची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. आता दुसरी वस्तू मी तुम्हाला सांगते. आज मंगळवार आहे. या मंगळवारी तुम्ही देवघरात माता लक्ष्मीला एखादं फूल अर्पण केलेलं असेल, प्रत्येकाने देवघरात एकतरी फूल अर्पण केलेलं असेल तर आज रात्री झोपण्यापूर्वी लक्ष्मीच्या समोर किंवा श्रीयंत्राच्या समोर जे फूल अर्पण केलेलं असेल ते फूल तुम्हाला उचलायचं आहे. माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेलं फूल उचलायचं आहे, त्याचा थोडासा सुगंध घ्यायचा आहे, थोडासा नॉर्मल थोडा सुगंध घ्यायचा आणि हे फूल जे आहे ना ते रात्री झोपताना आपल्या उजव्या कडेला ठेवून द्यायचं. तुमच्या घरात तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असतील, मुलं आजारी असतील, पती ऐकत नसतील, यश मिळत नसेल तर प्रत्येक मंगळवारी, आठवड्यातील प्रत्येक मंगळवारी माता लक्ष्मीला अर्पण केलेलं फूल रात्री उचलायचं, त्याचा सुगंध तुम्ही किंवा तुमच्या घरातल्या त्या व्यक्तीला द्यायचा आणि हे फूल त्यांच्या उजव्या कडेला ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात, आंघोळ वगैरे केली की त्यानंतर उशीखाली ठेवलेलं हे जे फूल आहे हे फूल काढायचं, समोर असणाऱ्या एखाद्या मोठ्या झाडाखाली ते टाकायचं किंवा अगदी निर्माल्यात टाकलं तरीही चालेल. प्रत्येक मंगळवारी लक्ष्मीला अर्पण केलेलं, अभिमंत्रित केलेलं फूल जर तुम्ही तुमच्या उशीला ठेवायला सुरुवात केली, तुमचं जे बिघडलेलं भाग्य आहे ते बदलायला सुरुवात होईल. भाग्य, नशीब तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला साथ देईल, मनातील इच्छा पूर्ण होईल आणि माता लक्ष्मीची कृपा राहील. आता चौथी वस्तू मी तुम्हाला सांगते. बघा, तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो असलेला बसलेला छोटासा स्टिकर, छोटासा फोटो असतो तर तुमच्याकडे असेल, नसेल तर मंगळवारच्या दिवशी तो खरेदी करा, आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा अर्चा करा, हळदी कुंकू लावून धूपदीप सगळं दाखवा आणि मंगळवारपासून हा फोटो आपल्या उशीखाली ठेवून झोपा. याने सुद्धा माता लक्ष्मी खेचून येईल, धनाची आवक वाढत जाईल, प्रगती होईल, पैशांची प्रत्येक अडचण दूर होईल. आता पाचवा उपाय तुम्हाला सांगते, शेवटचा आहे. एखादी इच्छा खूप कठीण असेल, काही केल्या ती इच्छा पूर्ण होत नसेल तर काय करायचं, मंगळवारच्या दिवशी लाल रंगाचा कागद घ्यायचा. कागद नसेल सफेद कागद घ्या आणि त्याला थोडंसं कुंकवाचं पाणी लावा, तो सुकवा, लाल कागद होऊन जाईल. जो कागद घेतलेला आहे त्या कागदावर आपली इच्छा लिहायची, जी कुठली इच्छा असेल ती इच्छा लिहायची. फक्त इच्छा लिहित असताना त्याच्यावरती ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः हा मंत्र लिहायचा आणि त्याच्या खाली आपली इच्छा लिहून, त्याच्या खाली आपली इच्छा लिहून त्याच्या खाली लिहायचं सर्व कामना, सर्व कामना पूर्णः, सर्व कामना पूर्णः. बघा, वरती माता लक्ष्मीचा मंत्र, त्याच्या खाली इच्छा लिहायची आणि सर्व कामना पूर्णः हा एक मंत्र लिहायचा. असे 3 वाक्य एकाखाली एक लिहिल्यानंतर हा जो लाल कागद आहे त्याची चौकोनी घडी करायची. चौकोनी घडी केलेला हा कागद मंगळवारच्या दिवशी रात्री माता लक्ष्मीची मूर्ती श्रीयंत्र असेल त्याच्या खाली ठेवून द्यायचा. मूर्ती उचलायची, हा कागद ठेवायचा देवघरात आणि त्याच्यावरती ही मूर्ती ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात तुम्ही, बुधवारच्या दिवशी सकाळचं सगळं काही आवरलं, जे काही सकाळचं आहे ते पूर्ण झालं की हा जो कागद आहे तो माता लक्ष्मीच्या मूर्ती खालून किंवा श्रीयंत्राखालून तो कागद काढायचा आणि हा जो कागद आहे हा कागद काढून बघा, हा कागद काढून गुप्त ठिकाणी आपल्या घरात ठेवायचा, कुठेही गुप्त. मंगळवारपासून सलग 11 दिवस रोज हा गुप्त कागद तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीखाली रात्री झोपताना ठेवला आणि सकाळी उठून तो जर तुम्ही गुप्त ठिकाणी ठेवला तर 11 दिवसात तुमची कितीही अडलेली, कठीण असणारी, अपूर्ण असणारी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. बघा, खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, अत्यंत प्रभावी आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.